Hello, welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे fauji wife nilima. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता आपली लवकरच दोन हजारची फॅमिली कंप्लीट होणार आहे. व्हिडिओमध्ये आता नवीन आलेला असेल किंवा आपल्या चॅनलवर नवीन आलेला असेल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा नवीन नवीन व्हिडिओंची आणि होम रेमेडीजची रेसिपी तुमच्यापर्यंत येईल. आणि हो, व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. तर चला आता मी तुम्हाला सांगते की आपण स्किन ग्लो कसा आणणार आहोत किंवा तुमच्या स्किनला तुम्ही कोरियन स्किन कशी करायची आहे. तुम्ही माझी स्किन पाहू शकता की एकदम प्लेन झालेली आहे, कारण मी हीच रेमेडी कितीतरी दिवसांपासून यूज करत आहेत. मी ऑलरेडी माझे दोन पॅक आहेत ते आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ते तुम्हाला जर का चेकआउट करायचं असेल तर तुम्ही ते सुद्धा चेकआउट करू शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊन देईल. तर त्यांच्यासाठी सुद्धा अशी त्यांना स्किन अशी ग्लास करायची आहे किंवा आपली जी स्किन आहे त्याच्यावर पिगमेंटेशन असतात किंवा डार्क स्पॉट असतात. आता हे पहा, डार्क स्पॉट माझे आधी जास्त झालेले होते बरं का, आता माझे खूप कमी होण्यात आलेले आहे, कारण मी हे रेग्युलरली यूज करत आहे, त्यासाठी आता माझे थोडे डार्क स्पॉट हे कमी झालेले आहेत. त्यानंतर आपली स्किन अशी एकदम ग्लासी करायची आहे. हे पहा, असं एकदम म्हणजे आपला चेहरा आपण जेव्हा स्माईल करतोय तेव्हा एकदम आपली स्किन आहे ना अशी एकदम शाईन आली पाहिजे, म्हणजे असं चमकली पाहिजे आपली स्किन इथे. आता तुम्ही पाहू शकता माझी अशी चमकत असेल इथे. आपली स्किन आहे ना ती एकदम शायनी वाटायला पाहिजे, म्हणजे आपला कलर म्हणजे थोडा नॉर्मल जरी असला किंवा सावळा जरी असला तरी आपली त्यामध्ये आपण थोडं इम्प्रूव्हमेंट करू शकतो. म्हणजे आपल्याला दोन ते तीन पट आपण त्याच्यापेक्षा शाईन आपली स्किन जी आहे ती एकदम शायनी वाटू शकते. त्यासाठी मी आता तुम्हाला एक रेमेडी दाखवणार आहे, तर तुम्ही स्किप न करता पहा आणि आपला व्हिडिओ जर का आवडला तर प्लीज एक लाईक नक्की करा. तर चला आता आपण रेमेडीला स्टार्ट करूया. होम रेडी रेमेडीसाठी आपल्याला लागणार आहे एक, सर्वात आधी तुम्ही घ्यायचं आहे एक बाऊल, कारण बाऊलमध्ये आपल्याला करायचं आहे मिक्सिंग. जे आपण रेमेडी तयार करणार आहोत, जो आपण फेस पॅक तयार करणार आहोत, त्यासाठी आपल्याला लागणार आहे सर्वात आधी बाऊल. तर मी बाऊल घेतला. त्यानंतर जे आपल्या चेहऱ्याला एकदम ग्लासेस स्किन करणार आहे ते आहे ते म्हणजे तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ हे आपले जे फक्त खायलाच नाही तर आपल्या स्किनसाठी सुद्धा खूप छान असतं. तुम्ही ऐकलेलं असेल की कोरियन जे असतात, तुम्ही खूप वेळेस पाहिलं असेल की कोरियन स्किन करण्यासाठी आपल्याला तांदळाची गरज असते. तर त्याच तांदळाचा आपण आज वापर करणार आहोत. आप जो आपल्या स्किनला स्क्रब देखील करण्याचं काम करतो. तर त्याच प्रकारे आपण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे दाखवेलच की आपण त्याचा स्क्रबसाठी यूज कसा करू शकतो किंवा स्किनला एकदम ग्लो आणण्याचं काम हे तांदळाचं पीठ करणार आहे. तर चला आता आपण त्याला इथे मी एक चम्मच घेतला, त्यानंतर हे दुसरं चम्मच घेतलं. तर हे घेतलेलं आहे मी तांदळाचं पीठ.
त्यानंतर आपल्याला लागणार आहे आहे ते म्हणजे हळद. हळद ही आपल्या चेहऱ्यासाठी खूप स्किन म्हणजे ग्लो आणण्याचं काम करत असेल. जेव्हा आपले लग्न असतं किंवा असं लग्न सराई असते तेव्हा हळदीचा वापर केला जातो. तर हळदसुद्धा खूप छान असते, म्हणजे आपले जी चेहऱ्यावरची जी टॅनिंग असते ते असतं किंवा उन्हामुळे आपण बाहेर जातो तर ते टॅनिंग काढण्याचं कामसुद्धा ही हळद करत असते. तर तुमच्याकडे जर का आंबी हळद असेल तर तुम्ही तो अर्धा चम्मच यूज करू शकतात, पण अशी जर का नॉर्मल हळद असेल तर तुम्ही अशी थोडीशी यूज करा, कारण आपण जास्त हळद जर का यूज केली तर मग आपला चेहरा असा पिवळा पिवळा दिसेल. त्यासाठी मग फक्त थोडीशी नॉर्मल हळद यूज करायची. तुमच्याकडे जर का आंबी हळद असेल तर तुम्ही ती जास्त यूज करू शकतात, म्हणजे अर्धा चम्मचच्या वर पण तुम्ही यूज केली तरी चालते. याला आधी सर्वात आधी असं मिक्स करून घ्यायचं. आता मी त्याला असं मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे जी हळद आहे ती नंतरून अशी गोठली नाही जाणार, तर आधीच त्याला असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता मी ते तांदळाच्या पिठामध्ये त्याला मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे ते म्हणजे कच्चं दूध. तर कच्चं दूध हे आपण जेव्हा दूध घेतो तेव्हाच तुम्ही आपल्या स्किन केअरसाठी थोडंसं काढून घेतलं तर एकदम फायदेशीर आहे. आणि जर का तुमच्याने जर का दूध काढून पण नाही झालेलं असलं तरी पण तुम्ही जे नॉर्मल दूध आहे किंवा गरम केलेलं आहे त्याच्यातून पण थोडंसं घेतलं साय काढून तरी पण चालेल, किंवा तुम्ही साय पण घेतली तरी पण चालेल. तर हे दूध आपले जे चेहऱ्याची चमक असते ते वाढवण्याचं काम करतं. आता दूध हे फक्त आपल्या शरीरासाठीच नाही तर आपल्या चेहऱ्यासाठी सुद्धा खूप खास आहे, जे आपल्या चेहऱ्याला ग्लोईंग देणार आहे किंवा आपण जे मॉइश्चर म्हणतो त्याचं काम देखील सुद्धा हे दूध करत असतं, कच्चं दूध. तर तुम्ही हे दूध इथे मिक्स करून घ्यायचं आहे. मी आता इथे स्टार्टिंगला दोन चम्मच दूध घेत आहे आणि जसं लागत गेलं आपल्याला आपण तसं त्यात ॲड करू शकतो. तर याला मी असं मिक्स करते. आता जास्त पातळ नाही करायचं, कारण दूध हे आपण अंदाजानुसार घालू त्यात. जर का आता हे पहा दोन चम्मच आपण दूध घातलेलं आहे तरी पण त्यात थोडंसं कमी वाटत आहे, तर मी त्यात अजून दूध घालत आहे. असं त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, त्यात गुठळ्या वगैरे काहीच होऊ द्यायच्या नाही. या फेस पॅकनी खरंच तुम्हाला खूप इफेक्ट जाणवेल. असं नाही की मी फक्त माझ्या चेहऱ्यावर दाखवत आहे तर तुम्ही म्हणणार की तुमचा चेहरा आधीच तुम्ही साफ वगैरे करून घेतला असेल किंवा तुम्ही आधीच ट्राय करून घेतलेला आहे, तर तसलं काही नाही आहे त्यात. मी खरंच ट्राय करत आहे. मी देखील पार्लरचा कोर्स केलेला आहे, पण मला होम रेमेडीज जास्त ट्राय करायला आवडतात, कारण होम रेमेडीचा इफेक्ट हा लास्टपर्यंत असतो, जो की आपण बाहेरून जे प्रोडक्ट आणतात त्यात काही ना काही केमिकल मिक्स केलेलं असतं, त्यासाठी मग मी ते केमिकल जास्त यूज करत नाही. मी स्वतःवरून सांगते कारण मी स्वतः पार्लरचा कोर्स केलेला आहे, पण मला ते जास्त यूज करायला आवडत नाही. तर त्यानंतर त्यात घेतलेलं आहे मध. तर हे मध जे आहे ते आपल्या स्किनसाठी स्क्रबचं देखील काम करतं, त्याच्यानंतर मॉइश्चरचं देखील काम करतं. मध ते आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायदे आहेत, जसे चेह शरीरासाठी फायदे आहेत सेम त्याच प्रकारे यांचे याच्यात देखील फायदे आहेत.
म्हणजे मी तुम्हाला बोलली ना की होम रेमेडीज जे आपण ट्राय केलेले आहेत त्या आपण किचनमधल्याच वस्तू आहेत, आपल्याला जास्त बाहेरून काही आणण्याची गरज नाही आहे. जे आपण खायला यूज करतोय त्याच आपण चेहऱ्यासाठी यूज करतोय, तर आपल्याला खूप छान इफेक्ट दिसणार आहे याचा. तर तुम्ही त्याला असं व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे एकजीव झालं पाहिजे ते. म्हणजे जेव्हा आपण चेहऱ्यावर अप्लाय करणार आहोत तेव्हा ते एकदम छान अप्लाय झालं पाहिजे. तर हे पहा, असं छान असं आपले आता पेस्ट तयार झालेली आहे. म्हणजे आपला जो फेस पॅक आपल्याला लावायचा आहे तो आता छान असा तयार झालेला आहे. तर मी आता तुम्हाला कसा अप्लाय करायचा, त्याला किती वेळ राहू द्यायचा किंवा कसं काय करायचं ते सगळं आता मी तुम्हाला सांगणार आहे आणि माझ्या चेहऱ्यावर सुद्धा मी तुम्हाला अप्लाय करून दाखवणार आहे. तर आणि हा तुम्ही स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतात किंवा तुम्हाला जर का एखाद्या प्रोडक्टची किंवा मध असेल किंवा तांदळाचं पीठ असेल, तुम्हाला जर का ॲलर्जी वगैरे झाली तर तुम्ही तो इंग्रेडियंट स्किप करू शकता किंवा आपल्या चॅनलवर दोन रेसिपीज मी ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत त्यापैकी तुम्ही चेकआउट करू शकतात. कारण एखाद्याची स्किन असते, कोणत्या कोणत्या स्किनला काही फरक म्हणजे इफेक्ट होऊन जातो, कोणाला रॅशेस येतात किंवा काही येतं, तर तुम्ही तुम्हाला जर इंग्रेडियंटची खरंच प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही तो इंग्रेडियंट खरंच स्किप करा. तर चला मी आता तुम्हाला अप्लाय करून दाखवते.
ही रेमेडी अप्लाय करायच्या आधी तुम्हाला सर्वात आधी आपला फेस वॉश करायचा आहे, कारण आपण जो मेकअप केलेला असतो किंवा तुम्ही जे पावडर वगैरे जे काही यूज करत असतात, क्रीम यूज करत असतात, तर ही आपण घरचे प्रोडक्ट आहेत, तर याचा आपल्याला साईड इफेक्ट व्हायला नको, कारण ते बाहेरचे प्रोडक्ट आणि हे आपले घरचे प्रोडक्ट, तर दोघांचं कॉम्बिनेशन जर का झालं तर आपल्या स्किनवर काही इफेक्ट नको व्हायला पाहिजे. त्यासाठी सर्वात आधी तुम्ही व्यवस्थित तुमचा जो फेस वॉश असेल त्याच्याने करा किंवा तुम्ही थोडंसं नॉर्मल हे जे आपण रेमेडीमध्ये कच्चं दूध घेतलेलं आहे ते कच्चं दूध हातावर घ्या, त्यांनी थोडंसं रफ करा, म्हणजे असं नॉर्मल जसं आपण फेस वॉश करतो तसं, तर त्याला व्यवस्थित वॉश करून घ्या. वॉश करणार तर चला मी आता तुम्हाला फेस वॉश कर मी फेस वॉश करून घेतलेला आहे, तर तुम्ही असं त्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. सगळं तुम्हाला असं मानेवर लावायचं आहे, सगळीकडे व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले हेअर व्यवस्थित बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही व्यवस्थित असा जुडा मारून घ्या तुमच्या हेअर्सचा. तर हे पहा माझा आता व्यवस्थित जुडा वगैरे मारून झालेला आहे. जे आपले बेबी हेअर्स असतात ते जे पुढे येतात ना त्यासाठी तुम्ही कोंब वगैरे करून हे करू शकता. आपल्याला अप्लाय करायचा आहे तो म्हणजे फेस पॅक. तुमच्याकडे ब्रश असेल तर तुम्ही ब्रशचा देखील यूज करू शकतात किंवा तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही बोटाने सुद्धा अप्लाय करू शकतात. मी मागच्या व्हिडिओमध्ये बोटानेच दाखवलेला आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये म्हटलं चला ब्रशने आता ट्राय करू.
कारण आपल्या स्किनवर पहा तुम्ही असा इथे चीनवर हे असे इथला साईड असतो तिथे जास्त म म्हणजे असं डार्क स्किन झालेली असते आपली, किंवा असं नाकाजवळ, तर तिथे तुम्ही थोडंसं असं एक्स्ट्रा लावायचं आहे. म्हणजे मी अजून तुम्हाला पुढे सांगतेच की आपण कसं कसं करायचं आहे. असं असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे सगळीकडे स्प्रेड करून. त्यानंतर आपल्या मानेवर पहा इथे असा मड साचलेला असतो किंवा आपल्या मानेमध्ये आणि चेहऱ्यामध्ये थोडा फरक वाटतो, त्यासाठी मानेवर देखील असा अप्लाय करून घ्यायचा आहे. चेहऱ्यामध्ये आणि मानेमध्ये फरक दिसला की लगेच समोरच्याला वाटतं की यांनी काहीतरी मेकअप केलेला आहे असं. तर आपल्याला स्किन ही सेम करायची आहे, त्यासाठी मानेवर देखील तुम्ही अप्लाय करा. वीस मिनिट राहू द्यायचं आहे किंवा तुमचं थोडंसं असं नॉर्मल कोरडा व्हायला लागला चेहरा की आपल्याला समजतं आपली जेव्हा नॉर्मल अशी स्किन ताणली जाते तोपर्यंत तुम्ही राहू द्यायचं आहे. आणि आता हा फेस पॅक लावून झाल्यानंतर बोलायचं नाही, आपली जशी स्किन आहे तशीच त्याला राहू द्यायची, कारण ती जशी स्किन आहे तशी ती एकदम खेचली जाते. म्हणजे आपल्या चेहऱ्यावरच्या ज्या सुरकुत्या असतात किंवा जे असतं ते आपली स्किनला ते व्यवस्थित खेचण्याचं काम करतं किंवा आपल्या स्किनला टाईट करण्याचं काम करतं. तर बोलायचं नाही, तुम्हाला जे कामं करायचे असते ते तुम्ही गपचूप करायचे न बोलता, किंवा तुम्ही झोपून राहायचे. तुम्हाला तुमच्याकडे जर का वेळ असेल तर तुम्ही आराम करू शकता. हे पहा आता तुम्हाला दिसत असेल असं नॉर्मल अशी स्किन अशी खेचली जाते. तर असंच या स्टेजला तुमचं पण जेव्हा अशी नॉर्मल अशी स्किन खेचली जाईल तेव्हा तुम्ही असा हात ओला करायचा आहे. हात ओला झाला की त्याच्याने आपण तांदळाच्या स्पीडने जसं आपण स्क्रब करतो तसं त्या स्टेपमध्ये आपल्याला असं रफ करत करत त्याला काढायचं आहे. तर असं ते आपण जसं स्क्रब करतो ना तसं जसं करणार ना तेव्हा आपल्या स्किनवर अजून जास्त इफेक्ट होईल त्याचा. हात ओले करत राहायचे आणि असं थोडंसं रफ करायचं, जसं आपल्या नाकावर व्हाईट सेट्स असतात किंवा असे बारीक बारीक दाणे असतात तर ते सगळे असे क्लीन होऊन जाईल, म्हणजे स्क्रब केल्यासारखं होऊन जाईल. थोडे हात जास्त ओले करायचे. आपल्या चेहऱ्यावर शाईन ही इथून इथून इथे नाकावर आणि इथे कपाळावर, याच्याने आपल्या चेहऱ्याची शाईन अशी जास्त वाटते. आपण जेव्हा पार्लरमध्ये जातो तेव्हा मसाज करणारे जास्त इथे इथे चीनवर, इथे ओठांच्या साईडला, कपाळावर, नाकावर असं जास्त रफ करत असतात. तर सेम आपल्याला त्याच प्रकारे करायचं आहे. त्याच्यानंतर इथे असं डोळ्यांखाली असं करायचं स्क्रब.
असं आपण नुसती नॉर्मल मसाज जरी केली ना तर याच्याने ना डार्क सर्कल जातात आपल्या डोळ्यांचे. असं तुम्ही करून घ्यायचं आहे. म्हणजे हा आपला आयब्रोचा जो भाग असतो ना, आपण जेव्हा आयब्रो करतो तेव्हा खालची स्किन आणि इथे आयब्रोची जेव्हा आपण केस काढतो तेव्हा थोडेसे वेगळे दिसतात. तर असं डोळ्यांवर पण तुम्ही फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे ज्यांचा वेगळेपणा तो थोडासा निघून जाईल आणि आपली स्किन ही सेम दिसेल. तुम्ही खूप वेळेस बघितलं असेल जेव्हा आपण थ्रेडिंग करतो तेव्हा इथली स्किन अशी गोरी दिसते आणि इथली थोडीशी नॉर्मल अशी वेगळी वाटते, टॅनिंग वाटते ते स्किनवर. सेम आता त्याच प्रकारे गळ्याला देखील मसाज करून घ्यायची आहे, म्हणजे आपली चेहऱ्याचा आणि मानेचा भाग हा सारखा दिसेल, नाहीतर आपली मान वेगळी वाटते आणि चेहरा वेगळा दिसतो. खरंच ही रेमेडी तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. हप्त्यातून तीन ते चार वेळेस ट्राय करा, एक दिवस आडमध्ये तुम्ही ट्राय करा, खरंच तुम्हाला खूप इफेक्ट जाणवेल. महत्त्वाचं म्हणजे आपल्या चेहऱ्यावर शाईन जास्त येईल. जी आपण ग्लास स्किन म्हणतो किंवा ज्यांची चमक अशी, त्यांचे गाल चमकतात, इथे हा चीनचा भाग चमकतो, नाक चमकतो, इथे कपाळ चमकते. आपण जेव्हा मेकअप करतो जेव्हा जसं हायलाईट वगैरे आपण करतो ना, तर सेम आपली त्याच प्रकारे स्किन होणार आहे या रेमेडीने. हायलाईट करायची आपल्याला गरज पडणार नाही, कारण आपला चेहरा हा ऑलरेडी हायलायटरने भरलेला असेल. ही तुम्ही अशीच पाच एक मिनिटापर्यंत मसाज करून झाले की त्याला वॉश करून घ्या. आता मी आता वॉश करून घेतलेला आहे. पहा, एकदम कोरियन स्किन टाईप तुमची स्किन होऊन जाईल, एकदम शायनी, म्हणजे एकदम चकाकी येईल तुमच्या चेहऱ्यावर. जसं आपल्या इथे गालचा भाग असतो तिथे, इथे चीनवर पहा तुम्ही, इथे, त्यानंतर नाकावर, इथे कपाळावर, एकदम म्हणजे कोरियन स्किनसारखी स्किन होऊन जाईल तुमची. असं जास्त जोरात नाही, असं नॉर्मली असं टॅप करून, कारण आपण आत्ताच त्याला स्क्रब केलेला आहे, फेस पॅक केलेला आहे, तर असं फक्त नॉर्मली टॅप करत करत तुम्ही चेहरा पुसायचा आहे. आणि आता आपला चेहरा पुसून झाल्यानंतर तुमच्याकडे तुम्ही जे मॉइश्चरायझर यूज करत असणार ते मॉइश्चरायझर तुम्ही लावू शकतात, किंवा गुलाबजल असेल तुमच्याकडे तर तुम्ही गुलाबजल पण लावू शकता. तर मी त्याला आता असं स्प्रे करून घेतलेलं आहे आणि असं नॉर्मल असं मसाज करून घेणार आहे, जसं आपण मॉइश्चरने करतो तसं. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला बाहेरचे प्रोडक्ट यूज करायची गरज पडणार नाही कधीच. तर कशी वाटली तुम्हाला ही रेमेडी, होम रेमेडी, ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर का कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू अशा एका होम रेमेडीमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि ही रेमेडी ट्राय करत राहा. तर चला मग भेटू आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.